दादेन दादेन पण आलाय. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधील एक नामवंत नंदी वादल आलाय, बघू शकता तुम्ही. मानगरकरांचा वादलला बघू शकता मित्रांनो. ओवले अड्ड्यामध्ये मित्रांनो हजेरी दाखवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला दात देखील दाखवतात बघा मस्त. आणि इकडे दादा लोक कसं थांबले आहेत. हे बघा मित्रांनो, शेट देखील आले आहेत, बघू शकता. समोर शेट आहेत आपले आनंद तारेकर शेट आणि आणि त्यांचं नंदी आहे बघा. मित्रांनो बघा, लक्ष आलंय, लक्ष लक्ष आहे समोर. मित्रांनो बघा, समोर नंदी आलाय, बघू शकता तुम्ही. तलेजे गावचा नंदी देखील आलेला आहे सुट्टीवरती, हे बघा. मित्रांनो बघा, आपला दादा आलाय, विघ्नेश विघ्नेश दादा आणि त्यांचा मित्रांनो नंदी आहे. हा बघा.
कुठली आहेत?
माऊला कसे टाकलेले तसे टाकतोय. हे बघा. ते बघा, नंदी आलेले बघू शकता तुम्ही. पबजी आलाय. भाई बघा, इकडं वातावरण बघा, असला वारा सुटले. सगळ्या गाड्या वेटिंग वरती आहेत मित्रांनो, सगळ्या टॉपच्या गाड्या वेटिंग वरती आहेत. दुंद्रेकरांचं पण मित्रांनो आलेलं आहे तेजासोबत विमान आहे मित्रांनो. आणि इकडे आहे ना मित्रांनो, वादळ देखील आलेलं आहे बघा. सगळ्या नामवंत टॉपच्या गाड्या आहेत.